तर आज इथे आज माझी मम्मी बनवणार आहे. काय ग मम्मी?
अख्ख्या मसुरा भात.
अख्खा मसूर भात. तर हा आम्ही मसूर घेतली होती. किती वाट्या?
दोन वाटे.
दोन वाट्या मसूर घेतली होती. त्याला चार ते पाच तास भिजत ठेवलं होतं. आता स्वच्छ धुवून घेतला आहे. त्यानंतर मग दोन कांदे, एक टोमॅटो, तेजपत्ता, तीन ते चार तेजपत्ता, कढीपत्ता, चार लवंग, तीन चार मिरी आणि हे काय आहे ग मम्मी?
मिरी, दालचिनी,
दालचिनी, तुम्ही पाहू शकता. आणि अद्रक,
दोन हिरव्या मिरच्या,
दोन हिरव्या मिरच्या आणि थोडा लसूण.
लसूण.
तर याला आपण खलबत्त्यामध्येच कुटून घ्यायचं आहे.
याला कुटून घ्यायचं,
आणि हे तांदूळ घेतलेत, याला स्वच्छ धुवून घेऊन आधी फक्त भात बनवून घ्यायचा आहे.
भात बनवून घ्यायचा.
हा मसूर आहे, याला आपण शिजवून घेणार आहे आधी, पण त्याला कुकरमध्ये शिजवून नाही घ्यायचंय, टोपामध्ये शिजवून घ्या. कुकरमध्ये त्याचा खूप गाळ होऊन जाईल, म्हणून आपण असं शिजवून घेणार आहे.
तांदूळ धुवून ठेवलं आहे.
हम्म.
तुमच्या आवडीनुसार मीठ टाकायचं, अर्धा चमचा जिरं, तीन लवंग आणि तेजपत्ता, एक चमचा तूप.
एक चमचा तूप टाकलेला आहे, त्याला चांगलं ढवळून घ्यायचं आहे आणि भात चांगला शिजवून घ्यायचा आहे आपल्याला. इथे आपली मसूर शिजत आहे. अद्रक, लसूण आणि दोन हिरव्या मिरच्याचा आपल्याला ठेचा करायचा आहे. याला आपण पेस्ट नाही करू शकत.
करू शकतो, पण थोडं असल्यामुळं मिक्सरमध्ये वाटल्या जात नाही ना, पण त्याला ठेचावं लागेल, ठेचून घ्यायचं.
ओके. इथे आपल्याला हे मसाले लागणार आहेत. कांदा उभा चिरून घेतलेला आहे, एक टोमॅटो आहे आणि हे आपले खडे मसाले. इथे आपली मसूर शिजवून झालेली आहे. पाच ते दहा मिनिटांमध्ये मसूर शिजली होती. जास्त याचा गाळ करायचा नाहीये. कांदा प्रॉपर आपल्याला बारीक असा करून घ्यायचा आहे. भात पण आपला इथे रेडी होत आहे.
मम्मी, तुला ही रेसिपी कोणी शिकवली?
ही रेसिपी माझ्या सासूबाईंनी. म्हणजे आई करायची, पण आई कशी करायची, पूर्ण खिचडीसारखी करायची. मग त्याच्यामध्ये मुग मसूरची डाळ, मुगाची डाळ, वाटाण्याची डाळ अशा डाळी असायच्या.
तर तुम्ही नक्की रेसिपी ट्राय करून बघा. खूप छान अशी रेसिपी आहे आणि युनिक अशी रेसिपी आहे. पप्पांना ही रेसिपी खूप आवडते ना?
हो, त्यांना खूप आवडते रेसिपी ते.
इथे आपला भात तयार होतोय. इथे आपली डाळ सुद्धा नाही, मसूरची डाळ आहे नाही, अख्खा मसूर, अख्खा मसूर शिजलेली आहे.
अख्ख्या मसूर आहे.
आणि इथे आपण आता फोडणी देणार आहोत. ही फोडणी पूर्ण तुपामध्ये होणार आहे का?
थोडं थोडं तूप, थोडं तेल, पण तूप जास्त लागेल ना.
ओके, दोन्ही मिक्समध्ये आहे. तूप,
दोन चमचे तूप, जिरं,
एक चमचा जिरा, एक चमचा मोहरी,
राई, खडे मसाले, लवंग, दालचिनी, मिरे, तेजपत्ता आणि कढीपत्ता,
कढीपत्ता.
कांदा.
कांद्याला छान नरम होऊ देऊ देणार ना?
हां,
पाणी काढून घेतलं का आपण?
हो.
ते पाणी यूज करणार आहे.
नाही लागलं तर करायचं, पण ठेवायचं जरा.
भात शिजलाय आपला, कच्चा आहे,
थोडा कच्चा आहे,
थोडा कच्चा आहे. यावर आपण
नंतर पाहिजे तर पाणी टाकायचं.
तर इथे आपला कांदा छानपैकी मऊशीर असा होतोय.
झाला आहे. थोडा हिंग टाकूया.
सॉरी, थोडा हिंग तुम्हाला विसरली टाक सांगायला. हिंग
असलं तरी चालेल, नसलं तरी चालेल.
हिंग टाकायचा आहे आपल्याला.
नंतर हे वाटलेलं टाकायचं.
मस्त सुगंध सुटला आहे मम्मी.
Thank you. त्याच्यात टोमॅटो टाकायचे.
टोमॅटो आपण टाकून छानशी याला मऊशीर करून घेऊया. तर इथे आपल्या टोमॅटोचा पण छानपैकी गाळ झालेला आहे.
दोन ते तीन चमचे लाल तिखट तुमच्या आवडीप्रमाणे, एक चमचा गरम मसाला, अर्धा चमचा हळद.
मीठ आपण भातात पण घातलं आहे ना,
हे भाजीसारखंच भाजीत पण टाकायचं.
म्हणजे भाजीसारखी होणार आहे.
तुमच्या उकडलेल्या मसुरा टाका.
ओके, आपण ही जी भाजी बनवली आहे त्यात चवीपुरता मीठ टाकायचं आणि भाताला जे टाकलं आहे ते वेगळं मीठ टाकलं आहे, भाताप्रमाणे मीठ टाकलं आहे आणि हे भाजीप्रमाणे आपण मीठ टाकलेलं आहे. तर छानपैकी याला आपण आता मिक्स करून घेऊया. अशी नुसती भाजी पण छान लागेल ना.
भाजी पण चपातीवर तुम्ही अशी खाऊ शकता.
आम्ही लहान असताना आम्हाला ही भाजी खूप आवडायची, पण जेव्हा हा अख्खा मसुरा बनवायची आई, अख्ख्या मसुराचा भात आम्ही खूप आवडीने खायचो. आता याच्यावरती काय झाकण ठेवायला लागेल?
झाकण ठेवून थोडंसं
किती मिनिटं?
थोडंसं
पाच मिनिट का एक दोन मिनिट?
एक दोन
एक दोन मिनिट आपण याला वाफ काढून घेणार आहोत. आपला इथे भात सुद्धा तयार आहे. आता पुढे मी बघण्यामध्ये खूप एक्साइटेड आहे. आपले एक ते दोन मिनिटं झालेली आहेत.
थोडी कोथिंबीर टाका.
कोथिंबीर टाका आणि मस्तपैकी हलवून घ्या.
रोज खिचडी, वाटाणे भात, पुलाव खाऊन कंटाळा येतो ना, हा वेगळ्या पद्धतीचा भात.
ओके,
थोडंसं उरलेलं तेच पाणी थोडं टाकूया.
म्हणजे याची ग्रेव्ही सारखी करायची आहे का थोडी आपल्याला?
थोडीशी ग्रेव्ही करायची, कारण खाली जळायला नाही पाहिजे, कारण याच्यावरतून भात पण टाकायचा आहे ना आपल्याला.
ओके, थोडी ग्रेव्ही करायची आहे, जास्त सुकी भाजी करायची नाही आहे.
थोडीशी असं थोडंसं याच्यातली थोडी भाजी काढून घ्यायची. पहिला भात शिजला का बघूया.
भात इथे झालेला आहे आपला.
शिजला. थोडीशी भाजी काढली मी.
हे काय करते? ओके, थोडी भाजी काढून ठेवायची आहे.
तर याच्यावर आता भात टाकायचा.
ओके, म्हणजे लेअर करायचे आहेत आपल्याला आणि ती भाजी परत त्या भातावर टाकायची आणि परत भात टाकायचा.
भातावर टाकायचं आता.
ओके, आत्ता समजली टेक्निक काय आहे ती. आणि मग नंतर याला किती मिनिट ठेवायचं आता?
पाच मिनिटं ठेवा.
झाकण ठेवून आपण याच्यात जर कलर वगैरे टाकला तर तो बिर्याणी सारखं होईल.
चालेल, पण कलर नाही आहे आमच्याकडे.
आता याच्यावरती काय करायचं, परत तूप बीप सोडायचं आहे का?
नाही, तूप नको जास्त.
आता मसूर बिर्याणी भात झाला आहे. आता
मसुरा भात रेडी.
किती मिनिट ठेवायचं आता हे असं?
पाच मिनिट.
पाच मिनिट खाली जळणार नाही, खाली लागणार नाही, म्हणून आपण ग्रेव्ही बनवली आहे.
नाही लागणार. थोडं पाणी टाकलं ना त्यासाठी.
ओके, आपण पाच मिनिटं वेट करूया. मम्मीज रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आपले पाच मिनिटं झालेले आहेत. मस्त असा सुगंध सुटलेला आहे. आता आपण गॅस बंद करून टाकणार. तर ही तुम्हा तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडली तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. कमेंट करायला पण विसरू नका. मी भेटते नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय. अशाच एका नवीन रेसिपीसोबत.
खूप छान झालेला आहे मसुरा भात, अख्खा मसुरा भात. तुम्ही ट्राय करून नक्की बघा. मी भेटते नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत tata, bye bye, see you. ठीक आहे.